जर तुम्ही आर्थिक संकटातून जात असाल, तुमच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर असून काहीही करून कर्ज कमी होत नसेल, जर का तुम्हाला इतर आर्थिक अडचणी असेल, यासाठी अत्यंत प्रभावी असा उपाय आपण या गणपतीच्या दहा दिवसामध्ये करणार आहोत. उपाय कसा करायचा याच विषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, श्री swami samarth सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुर्वांचा अत्यंत प्रभावी असा एक उपाय बघणार आहोत. हा उपाय तुम्ही तुमच्या इच्छापूर्तीसाठी करू शकतात. तुम्हाला जर का इतर काही अडचणी असतील तर त्या अडचणीसाठी तुम्ही करू शकतात. पैशाच्या समस्या असतील त्यासाठी तुम्ही करू शकतात. नोकरीसाठी करू शकतात, तुमच्या व्यवसायासाठी करू शकतात, शिक्षणासाठी करू शकतात. त्यातल्या त्यात जर का तुमच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर असेल तर त्यासाठी देखील तुम्ही हा अत्यंत प्रभावी उपाय करू शकतात. हा उपाय आपल्याला फक्त गणपती स्थापनेपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत म्हणजे या दहा दिवसामध्येच करता येणार आहे. कारण ह्या दहा दिवसामध्ये आपल्या घरात गणपती बाप्पांचे आगमन झालेले असते आणि गणेश तत्व ह्या दहा दिवसात शंभर पटीने अधिक कार्यरत असते. त्यामुळे आपण जर का ह्या दहा दिवसात हा उपाय केला तर याचं फळ, रिझल्ट आपल्याला शंभर टक्के मिळत असतं. आता तुम्ही म्हणाल आम्ही आमच्या डोक्यावरती खूप कर्ज आहे आणि जर का तुम्ही काम न करता फक्त सेवा, पारायण, उपाय करत बसला तर तुमच्या डोक्यावर असलेलं कर्ज हे नील होणार नाही किंवा कमी होणार नाही. यासाठी तुम्हाला कष्ट हे करावे लागणार आहे. कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपल्याला कष्टाबरोबरच ह्या काही सेवा, उपाय करणं गरजेचं असतं, जेणेकरून यामुळे आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल आणि आपल्या अडचणी ह्या कमी होतील. हा उपाय तुम्ही ह्या गणपतीच्या दहा दिवसामध्ये दररोज करू शकतात किंवा तुम्ही एक दिवस उपाय केला तरी चालेल किंवा तुम्ही हा उपाय सलग तीन दिवस, पाच दिवस, सात दिवस किंवा संपूर्ण दहा दिवस देखील तुम्ही करू शकतात. तुमच्या घरामध्ये गणपती स्थापना तुम्ही केली असेल तर तुम्ही तिथे हा उपाय करू शकतात किंवा तुम्ही तुमच्या सार्वजनिक मंडळातील गणपतीसमोर हा उपाय केला तरी चालणार आहे. मग तुम्ही सार्वजनिक गणपतीमध्ये हा उपाय करणार असाल तर तुम्ही एक दिवस हा उपाय केला तरी चालेल आणि जर का घरी उपाय करणार असाल तर तुम्ही संपूर्ण दहा दिवस किंवा तीन दिवस, पाच दिवस असा हा उपाय केला तरी चालणार आहे. पहा, या उपायाने कामातील तुमचे अडथळे दूर होऊ लागतील आणि तुमची कामं ही हळूहळू व्हायला चालू होतील.
हिंदू परंपरेत दुर्वांना खूप जास्त महत्त्व आहे. दुर्वा या शब्दाची उत्पत्ती दुहू आणि अवम या दोन शब्दांपासून झाली आहे. दुर्वांमध्ये तीन भाग असतात, जे गणपती, शक्ती आणि शिव यांचे प्रतीक मानले जातात. दुर्वांची उगम समुद्रमंथनाच्या वेळी झाली असे म्हटले जाते. समुद्रमंथनानंतर जेव्हा असुरांकडून अमृत घेऊन जात होते तेव्हा त्यांचे काही थेंब दुर्वांवर पडले, त्यामुळे ते पवित्र आणि अमर झाले आणि कधीही नाश पावत नाही. दुर्वांना अमृता, अनंता, महाऔषधी म्हणून ओळखले जाते. दुर्वा केवळ माणसांसाठीच नाही तर प्राण्यांना सुद्धा प्रिय असते. तर अशा ह्या दुर्वा पहा, दुर्वांशिवाय गणपतीची पूजा ही अपूर्ण मानली जाते. लग्नाच्या शुभ विधीमध्ये दुर्वांचा वापर केला जातो. आता ह्या दुर्वा आपल्याला घ्यायच्या आहे. दुर्वा आणल्यानंतर त्या कधीही तशाच आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या नसतात. दुर्वा आणल्यानंतर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. तीन दलाची एक काडी अशी दुर्वा आपल्याला नीट करून घ्यायची आहे आणि अशी आपल्याला तीन दलाच्या काडीची एकवीस दुर्वांची जोडी बनवायची आहे. एकवीस दुर्वांच्या जोडीचा एक बंच आपल्याला बनवायचा आहे. असा आपल्याला एकशे आठ बंच बनवायचे आहेत आणि तुम्हाला या एकशे आठ बंचचा एक दुर्वांचा हार तयार करायचा आहे. आता हा दुर्वांचा हार तुम्ही तुमच्या घरात असलेल्या गणपतीपाशी तुम्ही अर्पण करू शकतात किंवा तुम्ही तुमच्या सार्वजनिक ठिकाणी जिथे इच्छापूर्ती होणारा गणपती असेल अशा ठिकाणी जाऊन देखील तुम्ही तुमची इच्छा बोलून हा हार तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. हा उपाय तुम्ही फक्त एक दिवस जरी केला तरी चालेल, सलग केला तरी चालणार आहे. तुम्हाला एकशे आठ दुर्वांच्या एक हार बनवायचा आहे आणि हा हार तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात घेऊन जायचा आहे. जिथे सार्वजनिक गणपती बसत असेल त्या ठिकाणी जा किंवा तुमच्या देवघरात असलेल्या गणपतीसमोर तुम्हाला हा हार गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची जी पण अडचण असेल, जी पण इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि ती पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. बघा, या दहा दिवसामध्ये गणेश तत्व हे शंभर पटीने अधिक कार्यरत असतं. त्यामुळे जर का तुम्ही हा उपाय या दहा दिवसात केला तर याचे रिझल्ट हे तुम्हाला शंभर टक्के मिळतात. उपाय करताना तुम्ही फक्त पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने, भक्तिभावाने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करत असताना तुमची इच्छा व्यक्त करायची आहे, ती पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. जर का तुम्हाला वेळ असेल तर एकशे आठ वेळा तुम्हाला ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. शक्य झाल्यास एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण तुम्ही करू शकतात. जर का हा उपाय तुम्ही घरी करत असाल तर घरी देखील तुम्हाला एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. शक्य झाल्यास एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे.
हा उपाय तुम्ही सलग तीन दिवस करू शकतात, दहा दिवस देखील करू शकतात. जर का तुम्हाला हा उपाय तीन दिवस करायचा असेल, पाच दिवस करायचा असेल, दहा दिवस करायचा असेल आणि जर का तुमच्याकडे एवढ्या दुर्वा नसतील तर तुम्ही अकरा दुर्वांचा हार बनवू शकतात किंवा एकवीस दुर्वांचा हार बनवला तरी चालेल. शक्य झाल्यास एकशे आठ दुर्वांचा तुम्हाला हार बनवायचा आहे. पहा, तीन दलाची एक काडी अशी तुम्हाला एकवीस दुर्वांची एक जोडी बनवायची आहे आणि अशी ही एकवीस दुर्वांची एक जोडी बनवून अशा तुम्हाला एकशे आठ जुड्या घेऊन त्याचा एक हार बनवायचा आहे. जर का तुम्हाला अकरा जमल्या तर तुम्ही अकरा जुड्या अशा बनवायच्या आहे, अकरा जोड्यांचा एक हार बनवायचा आहे किंवा एकवीस जोड्यांचा किंवा एकावन्न जोड्यांचा तुम्ही हार बनवू शकतात आणि तो हार तुम्हाला तुमची इच्छा सांगून गणपतीला अर्पण करायचा आहे. पहा, अगदी छोटासा उपाय आहे परंतु अत्यंत प्रभावी असा उपाय आहे, कारण गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहे. जो भक्त गणपती बाप्पांना त्यांची इच्छा व्यक्त करून मनापासून दुर्वा अशा अर्पण करतो त्याची इच्छा गणपती बाप्पा हे नक्कीच पूर्ण करतात. मग तुमची कुठलीही इच्छा असू द्या, व्यवसायाच्या संबंधित, दुकानाच्या संबंधित, नोकरीच्या संबंधित, कर्जाच्या संबंधित, पैशाच्या संबंधित कुठलीही तुमची इच्छा असू द्या, त्यासाठी तुम्ही हा अत्यंत प्रभावी उपाय करू शकतात. हा उपाय तुम्ही ज्या दिवशी हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून देखील करू शकतात. फक्त अनंत चतुर्थी, फक्त गणपतीच्या शेवटच्या दिवशी देखील तुम्ही हा उपाय करू शकतात किंवा किंवा तुम्ही हा व्हिडिओ ज्या दिवशी बघाल त्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत हा उपाय कधीही करू शकतात. आता हा उपाय कोण करू शकतं? तर हा उपाय कोणीही करू शकतं. महिला, पुरुष, मुलं, मुली, आजी, आजोबा, हा उपाय कुणीही त्यांच्या अडचणीसाठी करू शकतं. हा उपाय तुम्ही कधीही करू शकतात, सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही हा उपाय करू शकतात. जर का तुम्ही हा उपाय सलग तीन दिवस, पाच दिवस किंवा दहा दिवस करणार असाल तर पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प सोडायचा आहे की मी इतक्या दुर्वांची जोडी इतक्या दिवस ह्या कारणासाठी अर्पण करणार आहे, असा संकल्प तुम्हाला सोडायचा आहे. हा उपाय ज्यांनी सुरुवात केली आहे त्यांनीच हा उपाय सलग तीन दिवस, पाच दिवस किंवा दहा दिवस हा उपाय करायचा आहे. आता ज्यांना मासिक धर्म असेल, सुतक असेल त्यांना हा उपाय करता येणार आहे. जर का तुमचा मासिक धर्म कधी येणार आहे हे तुम्हाला माहिती असेल तर त्याच्या आधी तुम्ही हा उपाय करू शकतात किंवा मासिक धर्म झाल्यानंतर देखील तुम्ही हा उपाय करू शकता. जर का तुम्हाला प्रचंड कर्ज तुमच्या डोक्यावर असेल, कर्ज काही करून कमी होत नसेल, ज्यांना पैशाच्या कर्जाच्या समस्या असतील यांनी ह्या उपायाबरोबर ऋणमुक्ती स्तोत्राचं देखील पठण करायचं आहे. आता हे स्तोत्र तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल, गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला गुगलला देखील मिळून जाईल. जर का तुम्ही हा उपाय घरी करणार असाल आणि सलग तीन दिवस, पाच दिवस असा करणार असाल तर तुम्हाला पहिल्या दिवशी उपाय केल्यानंतर दुसऱ्या दिवशी उपाय करताना आधीच्या दुर्वांचा हार तुम्हाला काढून घ्यायचा आहे आणि त्या दिवशी पुन्हा दुसरा हार तुम्हाला अर्पण करायचा आहे. तिसऱ्या दिवशी पुन्हा तुम्हाला आधीच्या दुर्वांचा हार काढून घ्यायचा आहे आणि पुन्हा तुम्हाला दुसरा दुर्वांचा हार हा अर्पण करायचा आहे. पहा, यासाठी दुर्वा तुम्ही विकत एकदम आणून ठेवू शकतात किंवा जिथं पूजेचं सामान मिळतं त्या ठिकाणी तुम्ही त्यांना ऑर्डर करू शकतात किंवा स्वतः तुम्ही दुर्वाची जोडी आणून घरी त्या स्वच्छ धुवून त्यानंतर त्या तीन दलाची एक दुर्वा अशी व्यवस्थित नीट करून त्याचा तुम्ही हार बनवू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री swami samarth.